सोशल मीडियावर एक व्हिडिओ सध्या प्रचंड प्रमाणात व्हायरल होत असून जमिनीच्या वादातून दोन ट्रॅक्टर चालकात अशी काही जुंपली जे पाहिल्यानंतर तुमचाही थरकाप उडेल. दोघातील भांडण इतक्या टोकाला गेलं की ते एकमेकांचा जीव घेतात की काय असंच वाटू लागलं. तेव्हा थरारक व्हिडिओ पहा. मात्र अशाच अनेक व्हायरल व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून आमका. जमिनीवरून होणारं हे भांडण काही वेळेस खूप गंभीर वळण घेतं आणि गोष्ट पार हाणामारीपर्यंत जाते. खास करून महाराष्ट्रात याचं प्रमाण खूपच जास्त आहे. कधी कधी हा वाद इतका टोकाला जातो की त्यामध्ये अनेकांना जीव गमवावा लागतो. इंचभर जागेवरूनही हे वाद होतानाचं चित्र ग्रामीण भागात सध्या दिसत आहे. शेजारी तर सोडा, पण सख्या भावा भावातही बांधावरून असे वाद झाल्याच्या अनेक घटना आहेत. असाच भावा भावांमधील वाद आता चव्हाट्यावर आलाय. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की शेताच्या बांधावर दोन गटात भांडण सुरू असल्याचं दिसतंय. यावेळी वाद टोकाला गेला आणि दोन्ही गट ट्रॅक्टर एकमेकांच्या अंगावर घालू लागले. यामध्ये दोन ट्रॅक्टर दिसत आहेत. या ट्रॅक्टरवर असलेले दोघेही ट्रॅक्टर एकमेकांच्या ट्रॅक्टरवर धडकवत आहेत. शेवटी एका ट्रॅक्टर चालकाने दुसऱ्या ट्रॅक्टर चालकाला जोरदार धडक दिली आणि बाजूच्या वावरात ट्रॅक्टर पाडलं. हा व्हिडिओ पाहून तुमचाही थरकाप उडेल. तसेच यावेळी ट्रॅक्टरमध्ये असलेली सगळी वाळू खाली पडली. ती भांडण सुरू असताना कोणाचाही जीव गेला असता, पण नशिबानं असं काही घडलं नाही. खरं पाहिलं तर लोकांची संख्या वाढली, मात्र जमीन तितकीच आहे आणि यामधूनच पुढे वाद निर्माण होतात. जमीन कमी आली म्हणून बांध कोरायला सुरुवात होते आणि यातून हा वाद वाढत जातो. पण लोकांना हे कळत नाही की या जमिनीतील मूठभर माती आपल्याला सोबत येत नाही. असे असताना देखील सख्या भावाचं पक्के वैरी होऊन लोक जगू लागतात. तुम्हाला याविषयी काय वाटतं कमेंट करून नक्कीच सांगा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका.